मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मंडळी, आज एक भव्य असं एक आदत एक बैल मैदान नांदोशी या ठिकाणी पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये आपले आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या मित्रांनो नाग्या किंवा बदला याची चिठ्ठी या माग लाईव्ह लॉटमध्ये मित्रांनो निघाली आहे. ती कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो, या नांदोशी येथील आदत मैदानामध्ये आपल्याला नाग्या किंवा बदला मित्रांनो पळताना दिसणार आहे. बदला तर तुम्हाला माहिती आहे, आदत असल्यामुळे बदलाचा शक्यतो पळताना दिसेल किंवा नाग्या देखील असू शकतोय मित्रांनो. तर या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक एक्कावन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर या नंदींचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावानं जर कोणती चिठ्ठी असेल त्या गटामध्ये देखील ही गाडी आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकते. ही एक मित्रांनो नानाप्रेमी किंवा नाग्या आणि बदलाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी आहे. आज ही जोडी तुम्हाला पळताना मित्रांनो दिसू शकते. दोघांपैकी एक कोणतरी मित्रांनो पळेल, त्याबाबत पुढील अपडेट आपण आपल्या चॅनलवरती देणारच आहोत. जर या मैदानामधील यांचा गट जर चेंज झाला तर ते कोणत्या गटामध्ये पळतील किंवा काय अपडेट असेल ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवले जाईल. तसेच आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.